नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पाली, तालुका कराड, जिल्हा सातारा. बुधवार दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी मार्कंड देवस्थान पाली, ग्रामपंचायत पाल येथे खंडोबा देवस्थानची यात्रेची आढावा बैठक पार पडली. बैठकीमध्ये सर्व क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रातील माहिती देऊन यात्रेसंबंधी कामे पूर्ण करण्याची हमी दिली. उंब्रज पोलीस स्टेशनचे श्री प्रशांत मधरे साहेब यांनी पार्किंग व्यवस्था, पिण्याचे पाणी, आपत्कालीन अग्निशामक दल, रस्ते यांचा आढावा घेतला व यात्रेच्या दारू दुकाने बंद ठेवण्याचा आदेश दिला. तसेच ज्या शेतकऱ्यांचा ऊस जाण्याचे स्थितीत आहे, त्यांनी त्या त्या कारखान्याशी चर्चा करून लवकरात लवकर ऊस घालवून पार्किंगसाठी जागा उपलब्ध करून देण्याबाबत सूचना दिल्या व मुख्य ठिकाणी सीसीटीव्ही सुस्थितीत कॅमेरे ठेवण्यास सांगितले. प्रमुख रस्ते रुंद ठेवण्यास सांगितले. व्यवसाय व्यापाऱ्यांनी आपली दुकाने रस्ता सोडून लावावी असे आदेश देण्यात आले. पाली ते इंदोली रस्ता परतीसाठी मोकळा ठेवावा. पार्किंगचे रेट सर्वांचे एकच असतील याची दक्षता घ्यावी. देवस्थानचे प्रमुख मानकरी श्री देवराज दादा पाटील यांनी गावातील नागरिकांना, पदाधिकाऱ्यांना व भाविकांना सहकार्य करण्याबाबत सूचना दिल्या. सर्वांनी सूचनेचे पालन करून सहकार्य करावे व यात्रेला गालबोट लागणार नाही याची गांभीर्याने दक्षता घ्यावी. अध्यक्षस्थानी प्रांत मेहेत्रे साहेब हे होते, तर सुनील काळभोर यांनी आभार मानले. कराड तालुका प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.
अनुषंगाने मीटिंग करता एकत्रित आलेलो आहोत. पोलीस प्रशासनाकडे हे यात्रेचा सर्वात जास्त लोड असतो. यामध्ये जाणारे पाली यात्रेला येण्याकरता पाच रस्ते आहेत: हरपळवाडी, शिरगाव, काशीर, तारळे, वडगाव. तर या पाचही रस्त्यांना पाली यात्रेच्या पूर्वी आम्हाला पार्किंग करता रानं शोधून ती पार्किंग करता व्यवस्था करायला लागते. तिथं आपण ग्रामपंचायतीच्या मदतीने पार्किंगचे बोर्ड लावतो. काशीर साईडने येणारे सगळ्यात जास्त पार्किंग त्या रोडला होतं. तसंच हरपळवाडी रोड, वडगाव रोड हा पण आपत्कालीन रोड म्हणून जाहीर केलेला असतो. तिथून आपण कुणालाही वाहतूक करून देत नाही. त्याचप्रमाणे यात्रा कालावधीमध्ये आपण हनुमान मंदिराच्या बाजूला एक चौकी चालू करतो. ज्या लोकांच्या तक्रारी आहेत, लहान मुलं हरवतात किंवा काय चोरी होते, त्या संदर्भात आपण तिथं तात्काळ रिस्पॉन्स देण्यासाठी चौकी उभारलेली असते. तसेच गर्दीचं प्रसंग ओळखून चोऱ्यांचे प्रमाण वाढते, त्यामुळं आपण LCBची एक टीम साध्या वेशामध्ये चोऱ्या रोखण्यासाठी बोलवलेली असते.
त्याचप्रमाणे मंदिरातील सर्व बंदोबस्त, दर्शन रांग, रथ मार्ग बंदोबस्त, लग्नाच्या ठिकाणी बंदोबस्त, हे सर्व ठिकाणी आपण पोलीस बंदोबस्त लावलेला असतो. 500-500 प्लस कर्मचारी या ठिकाणी दिवस रात्र काम करत असतात.
या बैठकीसाठी उपस्थित असलेले IAS अधिकारी सन्माननीय चंद्रासाहेब, ज्यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग होती ते आपले तालुक्याचे प्रांत अधिकारी मेत्रे साहेब, तहसीलदार विजय पवार साहेब, आपल्या पंचायत समितीचे BDO विभूती साहेब, या ठिकाणी आपले उमरेचे API बदे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व विभागाचे सन्माननीय अधिकारी, मग RTO असतील, एक्साईज असेल, जिल्हा परिषद बांधकाम, PWD पाणी पुरवठा, पशुसंवर्धन सर्वच उपस्थित अधिकारी, या ठिकाणी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, यात्रा कमिटी चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य, सुरेश पाटील तात्या, आमच्या साहित्य कारखान्याचे माजी संचालक भास्करराव गोरे, खरेदी विक्री मार्केट कमिटी संचालक बुद्धराव फडके आप्पा, माजी सरपंच या ठिकाणी उपस्थित असले मुकुंद आप्पा, मंगेश कुंभार, संजय काळभोर, तसेच जगू आप्पा असेल, माजी सरपंच सयाजी काळभोर, युवराज नाना, सर्वच या ठिकाणी सतीश शिंदे यांना, देवस्थान कमिटीचे सर्व सन्माननीय सदस्य, दोन्ही विकास संस्थेचे सर्व सन्माननीय सदस्य, उपस्थित सर्व पत्रकार मित्र, अधिकारी वर्ग, ग्रामस्थांनी वंदन. उद्याची 22 तारखेची आपली ही मोठी यात्रा आणि त्या अनुषंगानं पहिली मीटिंग मगाशी मेत्रे साहेबांनी ज्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं ती खऱ्या अर्थाने यात्रेला स्वरूप, जो नवीन कायदा आला, जी दुर्घटना घडली त्याच्यानंतर आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुब्राव पाटील साहेब होते. सुब्राव पाटील साहेबांनी पालीला जवळजवळ 3 दिवसाचा तळ ठोकला होता आणि ती दुर्घटना घडल्यानंतरची यात्रा ही अतिशय सुलभतेने झाली पाहिजे या दृष्टिकोनातून उपाययोजना केल्या आणि सर्वच विभागाचे अधिकारी, सर्व खात्याचे अधिकारी यांनी अतिशय तंतोतंत यात्रेचं नियोजन पालन आतापर्यंतच्या कार्यकालामध्ये केलेलं आहे. आणि त्यामध्ये जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, प्रशासन विभाग महसूल असेल, सर्व खात्याचे अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, आमचे ग्रामस्थ, ग्रामपंचायत, देवस्थान ट्रस्ट या सर्वांच्या सहकार्याने ही यात्रा आतापर्यंतच्या कार्यकालामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडलेली आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो की गेल्या 2 दिवसापूर्वीच आम्ही सर्व या यात्रेला येणारे भाविक मानकरी वराडी मंडळी की जेणेकरून या राज्यातून सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातून मानकरी येत असतात, त्या मानकऱ्यांची दरवर्षी आम्ही आपल्या मीटिंगच्या पूर्वी 4 दिवस मीटिंग घेत असतो. आणि यावेळेला नवीन उमरजला API बदे साहेब आल्यामुळे त्यांची ओळख त्या मानकऱ्यांची व्हावी किंवा कशा पद्धतीचं नियोजन यात्रेमध्ये असतं ते नियोजनची मीटिंग मानकऱ्यांची गेल्या 4 दिवसापूर्वी आम्ही देवस्थान ट्रस्टमध्ये घेतली. त्यामध्ये सखोल त्यांच्या काही अडचणी आहेत त्या अडचणीचाही त्या ठिकाणी निराकरण त्या ठिकाणी झालेलं आहे. ट्रस्टच्या माध्यमातून दरवर्षी आपण दर्शन बारीची व्यवस्था करतो.
तिथं असणाऱ्या पिण्याच्या पाण्याची सोय झाली पाहिजे. शासनाच्या ब वर्ग स्थळामध्ये हे देवस्थान सामील आहे. शासनाच्या ब वर्ग यात्रा निधीतून सुद्धा आपण त्या ठिकाणी भक्त निवास असेल, अजून काही मागणी आपण शासनाला या तालुक्याचे आमदार बाळासाहेब पाटील साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे, तो निधी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. तर ही कामं होत असताना अनेक मगाशी साहेबांनी सांगितलं की शेवटी महाराष्ट्राचं देशाचं एक दैवत म्हणून पंढरपूरच्या विठ्ठलाचं आपण स्मरण करतो. त्या गावचे साहेब असल्यामुळे साहेबांना त्या यात्रेची आणि आपल्यापेक्षा फार मोठी पंढरपूरला यात्रा भरते त्याची माहिती आहे. त्या दृष्टिकोनातून भाविकांची ही सोय झाली पाहिजे. आज ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही सर्वजण आहे, नेहमीच आम्ही साहेब येणाऱ्या भाविकांचं स्वागत करत असतो. कोणत्याही भाविकाला त्रास होणार नाही. मग ग्रामपंचायत असेल, ट्रस्ट असेल किंवा इतर संस्था असतील किंवा ग्रामस्थ असतील, आमचं सर्वांचं ध्येय असेल की यात्रा ही शांततेत पार पडली पाहिजे, सुलभतेने पार पडली पाहिजे, भाविकांची सोय चांगली झाली पाहिजे. म्हणून देवस्थान ट्रस्टच्या वतीनं दर्शनबारी, पिण्याची पाण्याची व्यवस्था, या यात्रा मिरवणूक मार्गामध्ये वॉच टॉवर सुद्धा आपण ट्रस्टच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला सहकार्य, तिथं आपण अनाऊन्सिंगचे सर्व लाऊडस्पीकर सुद्धा लावतो की भाविकांनी शांततेत दर्शन घ्यावं, दंगा धोका करून, अशाही सूचना त्या वॉच टॉवरच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न केला. मगाशी सांगितल्या पद्धतीनं दर्शनबारीचा हा तारळी नदीतून जाणारा मार्ग आहे, याला पुलाची सातत्यानं मागणी आमची असायची आणि दरवर्षी आमची PWDच्या मागणी असेल, झेडपीकडे बांधकामकडे मागणी असेल की तिथं पुलाला पैसे द्या, कारण साहेब ग्रामपंचायतीला अनुदान फार कमी येतं यात्रेचं. हे गेल्या आमची 20 वर्षाची मागणी 50,000चं अनुदान किमान 5 लाख तरी करावं अशी मागणी 20 वर्षापासून आहे, परंतु आपल्या प्रशासनाकडे 50,000 रुपयाचं अनुदान येतं. परंतु या निमित्तानं प्रशासनाच्या माध्यमातून दर्शनबारीचा व्यवस्था झाली पाहिजे म्हणून पूल आम्ही तात्पुरता करायचो. यात्रा झाली की कालांतराने तो पूल काढावा लागायचा, कारण तिथं दुर्दैवी घटना घडायच्या, मुलं पोवायला जायची, पाईपमध्ये अडकायची, अशा घटना घडायच्या, त्यामुळे पूल काढायला लागायचा. परंतु गेले 2-3 वर्षापूर्वी आम्ही या तालुक्याचे लोकप्रिय आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील साहेबांच्या मागणी केली आणि त्यांनी आम्हाला आता हा मिरवणूक मार्गाचा पूल जवळजवळ 2.5 ते 2.75 कोटी रुपयाचा पूल या ठिकाणी मंजूर केला. गेल्या यात्रेला मला वाटतं मोरे साहेबांनी सांगितलं होतं की या वर्षी तुम्ही यात्रेचा पूल करा, 2022च्या यात्रेचा, 23च्या यात्रेचा, पण पुढच्या यात्रेला आम्ही आमचा पूल या ठिकाणी प्रशासनाच्या माध्यमातून, आदरणीय साहेबांच्या माध्यमातून
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.